तुझ्या प्रेमाची गोष्ट भाग चार. आराध्या, अजित आणि लोखंडे सर बरोबर दोन वाजता रुद्र सरांच्या कॅबिनमध्ये पोचतात. आराध्यामध्ये तसा खूप कॉन्फिडन्स राहतो. कॉलेजमध्ये कुठल्याही कार्यक्रमात तिलाच अँकरिंगसाठी म्हणायचे. पण रुद्रसमोर असल्यावर तिला काय व्हायचं काय माहिती, ती खूप घाबरली होती. तिने तीन वेळा प्रेझेंटेशन द्यायचा प्रयत्न केला, पण नेहमी ती अडकली, कधी विसरलीच. तिला स्वतःचाच राग येत होता. एवढं प्रिपरेशन केल्यावर असं कसं होऊ शकतं? अर्धा तास झाला हेच चालू होतं. आता रुद्र मात्र चिडला. रुद्र म्हणाला, मिस आराध्या, तुम्हाला हे जमणार नव्हतं तर आधीच सांगायचं ना. हा काय टाइमपास चालला आहे? एक साधं प्रेझेंटेशन तुम्हाला देता येत नाही? काय केलं तुम्ही चार वर्ष डिग्रीमध्ये? नाही, माझंच चुकलं. मीच तुम्हाला या पोस्टसाठी योग्य समजलो. पहिल्या वेळेस मला माझा निर्णय चुकीचा वाटतोय. अजित आणि लोखंडे सर दोघे रुद्र सरांकडे चकित होऊन बघत होते. खरं तर रुद्र त्याच्या स्टाफवर कधीच चिडायचा नाही. नेहमी हसत खेळत वातावरणात ठेवायचा आणि अशी कधी सिच्युएशन आलीच तर समोरच्या व्यक्तीला त्याच्या कम्फर्टमध्ये आणून रिलॅक्स करायचा. पण आराध्यासोबतच त्याचं वागणं बघून ते दोघंही अचकित झाले होते. आराध्या मात्र रडकुंडीला आली होती. तिच्या डोळ्यातून टपटप आसू यायला लागले होते. रुद्रला मात्र तिला असं बघून बिलकुल चांगलं नव्हतं वाटत. त्याला तिथे बसणंही कठीण झालं होतं. रुद्र बोलला, मला नाही वाटत इथे बसण्यात काही एक अर्थ आहे. असं म्हणून तो उठून बाहेर जायला निघाला. आराध्या बोलली, एक मिनिट सर. तसं रुद्रने तिला मागे वळून पाहिलं तर आराध्या बोलली, सर, मला पुन्हा एकदा प्रेझेंटेशन द्यायचं आहे आणि हे शेवटचं. And this time I will not disappoint you. तसं रुद्र काहीही न बोलता त्याच्या खुर्चीवर येऊन बसतो. आराध्या प्रेझेंटेशन चालू करते. यावेळेस ती कुठेही न अडकता शांतपणे प्रेझेंटेशन देत होती. तिच्यात एक वेगळाच कॉन्फिडन्स आला होता. रुद्र तर तिला बघतच राहिला. तिचे गेस्चर, पोस्चर, हावभाव, तिची समजून सांगण्याची पद्धत सगळं खूप छान होतं. तिचं प्रेझेंटेशन झालं. तिने अजितकडे पाहिलं आणि त्याने तिला डोळ्याने छान झालं असं सांगितलं. लोखंडे सर बोलले, वा आराध्या, तू जर अशाच प्रकारे उद्या हे सगळं प्रेझेंट केलंस तर हा कॉन्ट्रॅक्ट आपल्यालाच मिळेल. आराध्या बोलली, thank you sir. Rudra बोलला, there is no doubt in that, well done Miss Aaradhya. Hope तुम्ही उद्या पण अशाच कॉन्फिडन्स राहाल. All the best all of you. Meeting संपते तसं आराध्या आणि लोखंडे सर कॅबिनच्या बाहेर येतात. अजित मात्र तिथेच थांबतो. रुद्र बोलतो, काय रे, काही बोलायचं आहे का तुला? अजित बोलला, तू असा का वागला आराध्याशी? रुद्र बोलला, असं म्हणजे कसं? अजित बोलला, तू एवढा का चिडला ते तिच्यावर? थोडी घाबरली होती ती. आणि तुला आपल्या कोणत्याही स्टाफशी असं वागताना मी आधी कधीच नाही पाहिलं.
तू असं कसं करू शकतो? रुद्र बोलला, अरे होल्ड ऑन, किती बोलत आहेस? आणि राहिला माझा वागण्याचा प्रश्न, तर मिस आराध्याशी असंच वागावं लागतं. अजित बोलला, म्हणजे? रुद्र बोलतो, अरे तिचं तसंच आहे. इंटरव्ह्यूच्या वेळेस पण ती अशीच घाबरली होती. मग तिला असं थोडं टोचून बोललं की तिची सेल्फ रिस्पेक्ट जागी होती आणि मग तिचा परफॉर्मन्स ती खूप मन लावून करते. त्याचं सगळं बोलणं ऐकून अजित मात्र हसायला लागतो. रुद्र बोलला, काय रे हसायला काय झालं? अजित बोलला, नाही म्हणजे तू बराच ओळखायला लागला आहेस तिला. त्याच्या प्रश्नावर रुद्र थोडासा गोंधळला होता. रुद्र बोलतो, नाही तसं नाही, एम्प्लॉय आहे ना ती आपली. अजित बोलला, अशा आपल्या किती एम्प्लॉईजला ओळखतो रे तू? रुद्र बोलला, पण मुळात तू हे सगळं मला का विचारत आहेस? अजित बोलला, कारण तुझं हे जे सगळं चाललं आहे ना, कळलं आहे बरं का मला. तसा रुद्र त्याची नजर चोरू लागतो. रुद्र बोलतो, म्हणजे? अजित बोलला, म्हणजे ज्या प्रकारे तू सकाळी तिला बघत होतास ते पाहिलं मी. रुद्र बोलला, ते तर मी. अजित बोलतो, आता काहीही तू मला सांगू नकोस, तुझा लहान भाऊ आहे मी, सगळं कळतं मला. रुद्र बोलला, अरे तुला वाटतं तसं खरंच काही नाही आहे. अजित बोलला, हो मग बिना साखरेची कॉफी कशी काय पिली तू? रुद्र बोलतो, तुला कसं माहिती? अजित बोलला, अरे मला काय, तिला पण माहिती आहे. रुद्र बोलतो, कसं काय? अजित बोलला, तुझ्यासोबत तिने शामू काकांसाठी पण कॉफी ठेवली होती, त्यांनी सांगितलं. रुद्र बोलला, मग काय बोलली ती? अजित बोलतो, गोंधळली आहे तुझ्या अशा वागण्याने, तुला खडूस म्हणते ती. रुद्र बोलला, ए अज्जा दात नको काढू काय, एक बुक्का मारेल. अजित बोलला, अरे मग सांग ना तिला की तुला ती आवडते म्हणून. रुद्र बोलला, अरे पण सांगून काय करू आणि ती काय हो म्हणेल मला, ती ओळखत पण नाही मला. अजित बोलला, अरे पण तू तरी कुठे एवढं व्यवस्थित ओळखतो तिला? रुद्र बोलतो, पण पाहता क्षणी आवडली ती मला, पण तिच्या मनात काय आहे हे पण तर कळायला हवं ना. अजित बोलला, बरोबर आहे तुझं, मी आहे तुझ्यासोबत, करू आपण काहीतरी. मला तर याचा आनंद आहे की फायनली तू कोणाच्या तरी प्रेमात पडला आणि आवडली बरं का आपल्याला तुझी चॉईस. रुद्र बोलला, आज्या तू खरंच मार खाशील आता. अजित बोलला, बेटा जरा सांभाळून आता, तुला बऱ्याच वेळा माझीच मदत लागणार आहे. रुद्र त्याला मारायला उठतो तसा अजित पडून जातो. दुसऱ्या दिवशी छान प्रेझेंटेशन होतं. तो कॉन्ट्रॅक्ट पण एडी ग्रुप ऑफ कंपनीलाच मिळते. सगळे अजित आणि आराध्यावर खुश असतात. कंपनीत त्यांचं खूप कौतुक होते. लोखंडे सर तर खूपच खुश असतात. रुद्र पण दोघांचं खूप कौतुक करतो. थोड्या वेळाने अजित रुद्रच्या कॅबिनमध्ये जातो. अजित बोलतो, दादा माझ्याकडे भन्नाट आयडिया आहे.
आपण एक काम करू, तू, मी आणि आराध्या आज आपण डिनरला जाऊ. रुद्र बोलतो, अरे काही पण काय, आणि ती का येईल आपल्यासोबत? अजित बोलला, आपण तिला सांगू ना की आपल्याला कॉन्ट्रॅक्ट मिळाला म्हणून, पूर्ण टीम सेलिब्रेशन करणार आहे. रुद्र बोलला, आणि लोखंडे सर त्यांचं काय? अजित बोलला, मी सांगतो ना तिला की त्यांचं काहीतरी काम आहे, त्यांना नाही जमणार यायला, आणि मला नाही वाटत ती त्यांना जाऊन काही विचारेल. रुद्र बोलला, पण ती येईलच कशावरून? अजित बोलला, तेरा भाई है, don't worry. Rudra बोलला, हो तसंही हे काम तुला चांगलेच जमतात, हेच केलं ना तू कॉलेजमध्ये. अजित बोलला, काय रे दादा, मी मदत नाही करणार बरं तुझी. रुद्र बोलला, जा पड आता, बोल तिच्याशी. अजित बोलला, आराध्या आपल्याला आज डिनरला जायचं आहे, तू येणार ना? आराध्या बोलली, अरे डिनर कशाला, नको ना. अजित बोलला, अगं असं काय करते, आता आपल्याला एवढा छान कॉन्ट्रॅक्ट मिळाला तर सेलिब्रेशन नको का करायला? आराध्या बोलली, अरे पण. अजित बोलला, पण बिन काही नाही, लोखंडे सरांनी पण नाही म्हटलं, आता तू पण नाही म्हणाली तर मग काय मी आणि दादांनीच जायचं का? आराध्या बोलली, ओके ओके जाऊया, पण जास्त उशीर नाही करायचा हां, मी लवकर घरी पोहोचायला हवी. अजित बोलला, ए that's like a good girl, don't worry, लवकर जाऊ आपण घरी, आणि ऑफिस झालं की खाली पार्किंगमध्ये ये, तिथे भेटू आपण. आराध्या बोलली, डन. ऑफिस सुटल्यावर आराध्या खाली पार्किंगमध्ये जाते. अजित आणि रुद्र दोघेही तिची वाट बघत होते. ती अजितला हात दाखवून हाय करते. अजित बोलला, हे चल निघायचं का? आराध्या स्कूटीवर बसून हो म्हणते. तसे रुद्र आणि अजित दोघेही एकमेकांकडे बघायला लागतात. आराध्या बोलली, काय रे काय झालं? अजित बोलला, तू स्कूटीवर येणार आहेस? आराध्या बोलली, हो, म्हणजे डिनरवरून सरळ घरीच जाईल, परत इकडे थोडी यायचं आहे. अजित बोलला, पण आम्ही गाडीत आणि तू स्कूटीवर. आराध्या बोलली, अरे त्यात काय एवढं, मी रोज स्कूटीनेच येते आणि जाते ना. अजित बोलला, तरी पण. बरं एक काम कर, तू दादासोबत गाडीत समोर जा, मी मागून येतो तुझी स्कूटी घेऊन. तशी आराध्या रुद्रकडे बघते आणि लगेच नाही म्हणते. अजित बोलतो, काय गं घाबरते की काय तू दादाला? आराध्या बोलली, ए हट, मी नाही घाबरत तुझ्या दादाला. ती बोलून जाते आणि लगेच जीभ चावते. तिला कळतं की काय बोलून गेली. रुद्रला तिच्या बोलण्याचं हसू येत होतं. अजित बोलला, नाही घाबरत ना, मग जा दादासोबत, दे तुझ्या स्कूटीची चावी. नाईलाजाने आराध्या त्याला स्कूटीची चावी देते. तसा अजित स्कूटी घेऊन पुढे निघून जातो. रुद्र बोलला, चलायचं? आराध्या बोलली, हो मग काय इथेच थांबायचं आहे?
तसा तो कारचं डोर ओपन करतो. ती आत बसते. तो गाडी चालू करतो आणि तिच्याकडे न बघताच तिला सीट बेल्ट लावायला सांगतो. ती लावायचा प्रयत्न करत असते, पण तिला काही जमतच नाही. शेवटी तो तिच्याकडे झुकतो, सीट बेल्ट घेऊन लावतो. तो तिच्या इतक्या जवळ असतो की त्याचे गरम श्वास तिला तिच्या मानेवर जाणवू लागतात. त्याचा परफ्यूमचा स्मेल तिला वेड लावत होतं. तिचं हृदय इतक्या जोरात जोरात धडकत होतं की ते आता टपकन उडी मारून बाहेर येईल असं तिला वाटत होतं. तो तिच्या दूर झाला तशी ती सावरली. गाडी चालू झाली. तिला त्याची भे पहिली भेट आठवली. ती पण गाडीतच झाली होती आणि तिच्या गालावर हलकेच हसू आले. रुद्र बोलला, हसायला काय झालं? आराध्या बोलली, नाही काही नाही. रुद्र बोलला, आपली पहिली भेट आठवली वाटतं. आराध्या बोलली, तुम्हाला कसं कळलं? नाही म्हणजे तसंच नाही. रुद्र बोलला, तुम्हाला आधी पण सांगितलं आहे मी, तुमच्या मनात जे काही चालू असतं ते तुमचे डोळे सगळं मला सांगतात. तशी आराध्या शांत बसते. एक वेगळीच हुरहुर तिला होऊ लागते. मनातली चलबिचल थांबवण्यासाठी ती एफ एम चालू करण्यासाठी हात पुढे करते आणि लगेच थांबून रुद्रकडे बघते. तो तिला डोळ्यांनीच लाव म्हणून सांगतो. एफ एमवर गाणं चालू असतं. तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है. तो तिच्याकडे बघतो. ती खिडकीच्या बाहेर बघत असते. तिचे केस उडून तिच्या चेहऱ्यावर येत होते. तो गाडी चालवत मध्येच तिला बघत होता. जणू गाणं आज त्या दोघांसाठीच चालू होतं. तो एका मोठ्या रेस्टॉरंटसमोर तो गाडी थांबवतो. ते दोघेही आत येतात. तीच तर सर रेस्टॉरंट बघतच राहते. खूप मोठं रेस्टॉरंट होतं. रुद्र आणि ती एका टेबलवर जाऊन बसतात. आराध्या बोलली, आपण इथे का आलो? ती रेस्टॉरंटमध्ये इकडे तिकडे बघत बोलली. रुद्र बोलला, का तुम्हाला आवडलं नाही का? तसं असेल तर आपण दुसरीकडे जाऊ. आराध्या बोलली, नाही तसं नाही, पण हे खूप कॉस्टली आहे ना? रुद्र बोलतो, हो पण तशा फॅसिलिटी पण आहे इथे. आराध्या बोलली, हो पण तरी. रुद्र बोलला, हे बघ ट्रॅट माझ्याकडे आहे ना, मग तुम्ही नका काळजी करू. आराध्या बोलली, हम्म. ती पुन्हा इकडे तिकडे बघू लागते. आजूबाजूच्या मुलींना बघते. सगळ्या शॉर्ट ड्रेसमध्ये होत्या, छान हेअर सेट केलेल्या आणि ती एकदम साधी होती. साधा पंजाबी ड्रेस तिला तिथे अवघड वाटायला लागलं होतं.
रुद्रला तिची अवस्था कळली. रुद्र बोलला, काय गं, काय झालं? आराध्या बोलली, काही नाही. रुद्र बोलला, तुम्ही जशा आहात ना तशा छान आहात. उगाच स्वतःला कोणासोबतही कम्पेअर करू नका. त्याच्या बोलण्याने तिला धीर आला आणि ती रिलॅक्स होऊन बसली. तिचा साधेपणाचंच त्याला कौतुक वाटत होतं आणि ते आवडतही होतं. थोड्या वेळाने तिथे वेटर आला. वेटर बोलला, good evening sir, good evening madam. त्यांनी रुद्रकडे मेनू कार्ड दिलं. रुद्रने आराध्याकडे दिलं. तिने मेनू कार्ड पाहिलं. बऱ्याच डिशेस तिला माहिती पण नव्हत्या. आराध्या बोलली, तुम्हीच सांगा ना, मी तर यांची नावं पण पहिल्यांदाच वाचत आहे. रुद्र बोलला, पण मी ऑर्डर केलेलं तुम्हाला आवडायला हवं ना? एक काम करा, तुम्हाला जे हवं ते मागवा. आराध्या बोलली, ते नाही मिळणार इथे. रुद्र बोलला, सगळंच मिळतं इथे, तुम्ही ऑर्डर तर करा. आराध्या बोलली, ते आलू मटरची भाजी, पालक पनीर, फ्राईड राईस, दाल तडका आणि स्वीटमध्ये गुलाबजामुन. वेटर सगळं नोट करत असतो. रुद्र तर तिला बघून हसतच असतो. किती साधी आहे ही. वेटर बोलला, सर तुमची ऑर्डर? रुद्र बोलला, जे मॅडमनी सांगितलं आहे ना तेच मला पण. आराध्या बोलली, तुम्हाला कशाला? रुद्र बोलला, का मी नको का जेवू? तुम्ही एकटेच जेवणार आहात का? आराध्या बोलली, पण तुम्ही तुमच्या आवडीची ऑर्डर करा ना. रुद्र बोलला, मला आवडतं हे पण, बट तुम्ही तुमच्या घरी कळवले ना की यायला उशीर होईल म्हणून? आराध्या बोलली, हो सांगितलं. आराध्या मनातच बोलती, किती समजूतदार आहे हा, बस कधी कधी खूप खडूससारखा वागतो. तेवढ्यातच अजित येतो आणि त्यांच्यामध्ये जॉईन होतो. अजित बोलला, काय मग आराध्या, कसं वाटलं आमचं रेस्टॉरंट? आराध्या बोलली, आमचं रेस्टॉरंट? अजित बोलला, एवढं शॉक व्हायला काय झालं? तू बाहेर नाव नाही वाचलं का? A one international restaurant. ती चकित होऊन रुद्रकडे बघते. तो तिला स्माईल देऊन मानेनेच हो म्हणतो. ती पण त्याला एक गोड स्माईल देते. अजित बोलला, तुला माहिती आहे आराध्या, हे दादाने स्वतः उभं केलं आहे त्याच्या कमाईतून. आराध्या रुद्रकडे बघते. तिच्या नजरेत त्याच्याबद्दल कौतुक असते. रुद्र बोलतो, पुरे हो अजित, तुला काय ऑर्डर करायचं आहे कर लवकर. अजित बोलला, अरे हो, तोच थोडा प्रॉब्लेम झाला आहे, मला तुमच्यासोबत नाही जेवता येणार. रुद्र बोलला, म्हणजे? अजित बोलला, अरे माझ्या एका मित्राचा कॉल आला होता, तो उद्या चालला आहे रशियाला, तर मला आता त्याला भेटायला जाय जावं लागेल.
आराध्या बोलली, काय? अजित बोलता, I am so sorry Aaradhya, मला त्याला नाही म्हणता आलं. आणि मी तुझी स्कूटी घेऊन जाऊ का? म्हणजे लवकर परत येता येईल. आराध्या बोलली, ओके जा, पण लवकर ये हां परत. अजित बोलला, अगं तुमचं जेवण व्हायच्या आत येतो, डोंट वरी, चल दादा बाय. असं म्हणत तो आराध्याकडे बघून रुद्रला डोळा मारतो. रुद्र पण त्याला डोळ्यांनीच thank you म्हणतो आणि अजित तिथून निघून जातो. थोड्या वेळाने त्यांचं जेवण पण येतं. आराध्या तर ते सगळं बघून खूप खुश होते. दोघेही जेवायला लागतात. आराध्याला गुलाबजामुन खाताना बघून त्याला खूप हसू येत असतं. आराध्या मोठा गुलाबजामुन तोंडात टाकून वर बघते तर रुद्र तिला हसत असतो. तिचं तोंड फुग्यासारखं फुगलेलं होतं. ती तोंडातलं गुलाबजामुन संपवून त्याला म्हणते, हसता कशाला? रुद्र बोलतो, मला आता समजलं की तुझी बहीण प्रीती तुला जाडी का म्हणते. आणि हसायला लागतो. ती त्याच्याकडे तोंड वाकडं करून रागाने बघत असते. तसा तो त्याचं हसू आवरतो. रुद्र बोलला, नाही म्हणजे सॉरी, पण असं इतकं गोड म्हणजे तुम्हाला आवडतं का? आराध्या बोलली, हो, जसं तुम्हाला गोड कॉफी आवडते. आणि त्याच्याकडे डोळे मोठे करून बघते. रुद्र बोलला, तुम्हाला पण माहिती पडलं होय? आराध्या बोलली, का बिना साखरेची कॉफी पिली तुम्ही? रुद्र बोलला, अगं खरंच खूप छान झाली होती कॉफी. आराध्या बोलली, मला सगळं माहिती आहे, उगाच काहीही सांगू नका, किती कडू लागली असेल ती. रुद्र बोलला, नाही, तुम्ही केली होती ना, मग आपोआपच गोडवा आला त्यात. तो तिच्या नजरेला नजर देत बोलतो. ती दोन मिनिट स्तब्ध होते. तिला कळतच नाही पुढे काय बोलू. तिला अवघड नको वाटायला म्हणून तो विषय बदलतो. रुद्र बोलला, नाही पण मला खरंच आवडलं तुमचं नवीन नाव जाडी. आणि तोंडावर हात ठेवून हसायला लागतो. ती त्याच्याकडे छोटंसं तोंड करून बघते. रुद्र बोलला, मी न तुम्हाला उद्यापासून मिस आराध्या नाही तर मिस जाडी म्हणत जाईल, चालेल ना? आराध्या बोलली, नाही नाही काही पण काय. रुद्र बोलला, हो मग आपण तुमच्या टेबलवरची नेम पण प्लेट चेंज करून टाकू, मिस आराध्या काढून मिस जाडी करू. आराध्या बोलली, नको ना यार रुद्र. रुद्र बोलला, काय म्हणलात तुम्ही? आराध्या बोलली, नाही काही नाही. ती जीभ चावतच बोलते. रुद्र बोलला, तुम्ही मला नावाने हाक मारली. आराध्या बोलली, हो ते झालं चुकून, so so sorry, really sorry sir. Rudra बोलला, सॉरी काय त्यात, उलट छान वाटतं, तुम्ही मला रुद्रच म्हणत जा आणि ते आहो काहो पण नको नका करत जाऊ. आराध्या बोलली, असं कसं, तुम्ही माझे बॉस आहात ना, चांगलं नाही वाटत ते. रुद्र बोलला, don't says this Aaradhya, I know तुम्ही मला माझ्या मागे नावानेच हाक मारत असाल, हो ना? तो तिच्या डोळ्यात बघून बोलतो. आराध्या बोलली, नाही, अगदी तसंच नाही. रुद्र बोलला, पुन्हा खोटं? तुम्ही माझ्याशी खोटं नाही बोलू शकत. तुमचे डोळे मला सगळं सांगतात. आराध्या बोलली, ते मागे काही नाही वाटत, पण असं समोर. रुद्र बोलला, बरं ठीक आहे, ऑफिसमध्ये नका म्हणू, पण असं कुठं बाहेर असलं की तर म्हणूच शकता ना? आराध्या बोलली, ओके, पण एका अटीवर. रुद्र बोलला, बापरे, अट? सांगा काय तर. आराध्या बोलली, तुम्ही पण मला अहो काहो नाही करायचं. रुद्र बोलला, Those are the manners, ethics of you our company. तुम्ही मला आपल्या कुठल्याही एम्प्लॉईशी असं बोलताना पाहिलं आहे का? आराध्या बोलली, मग मी पण तेच तर म्हणत आहे, ऑफिसमध्ये नाही पण असं कुठं बाहेर आलो की. रुद्र बोलला, बरं बरं, पण माझी पण एक कंडिशन आहे मग. आराध्या बोलली, आता तुमचं काय? रुद्र बोलला, ए तुमचं नाही हां, तुझं. आराध्या बोलली, हां तेच ते. तुझी काय कंडिशन आहे? रुद्र बोलला, That's like a good girl. Aaradhya बोलली, आधी कंडिशन सांग. रुद्र बोलला, तिच्याकडे हात पुढे करून विचारतो, फ्रेंड्स? आराध्या तर त्याच्याकडे चकित होऊनच बघते. रुद्र बोलला, मॅडम नुसतं बघणारच आहात की पुढे काही बोलणार पण? तो त्याच्या हाताकडे बघून बोलतो. आराध्या बोलली, ती एक मोठी स्माईल देते, वे not sure. ती पण हँडशेक करते. We are friends now. गप्पा मारत त्यांचं जेवण पण होतं. रुद्र बोलला, काही हवं का तुला आणखी? तशी आराध्या तोंड बारीक करून त्याच्याकडे बघते. तिला बघून रुद्रला हसू येतं. रुद्र बोलतो, अगं असं काय तोंड करते, सांग ना काय पाहिजे? ती छोटंसं क्यूट फेस करून त्याला आईस्क्रीम म्हणते. तो क्षणभर तिला बघतच बसतो. आज तिचं ते निरागस रूप त्याने पाहिलं होतं. तिच्या खूप साऱ्या छबी आज त्याला दिसल्या होत्या. हळूहळू ती त्याला उलगडत होती आणि तो तिच्यात गुंतत. आराध्या बोलली, ओ मिस्टर अखडू, कुठे हरवला? रुद्र बोलतो, नाही काही नाही, आईस्क्रीम हवी ना तुला? कुठला फ्लेवर? आराध्या हसतच बोलली, बटरस्कॉच. रुद्र बोलला, ओके. तो वेटरला आवाज देतो आणि एक बटरस्कॉच आणि एक व्हॅनिला आईस्क्रीम सांगतो. आराध्या बोलली, तुला व्हॅनिला फ्लेवर आवडतो? रुद्र बोलतो, हो. आराध्या बोलली, सिम्पल चॉईस हां. रुद्र बोलतो, हो, मला साध्याच गोष्टी जास्त आवडतात. तो तिच्याकडे एकटक बघत बोलतो. ती कळून न कळल्यासारखं वागते आणि इकडे तिकडे बघू लागते. तेवढ्यात त्यांची आईस्क्रीम येते. आईस्क्रीम खाता खाता तिचे लक्ष हाता हाताला घडीकडे जाते.
आणि ती लगेच वर रुद्रकडे बघते. तो तिच्याकडे बघत असतो. त्याला कळतं तिला काय म्हणायचं आहे. तो फोन काढून अजितला कॉल करतो. दोन तीन वेळा लावतो, पण अजित काही रिसीव्ह करत नाही. आराध्या बोलली, अरे एवढे कॉल नको करू, ड्राईव्ह करत असेल तो, येतच असेल ना तो. रुद्र बोलतो, चल तो येईपर्यंत मी तुला हॉटेलचे टेरेस दाखवतो. आराध्या आणि रुद्र वर जातात. ती तर बघतच राहते. आराध्या बोलली, वाव, तू आधी का नाही आणलं मला इथे? रुद्र समोर बघतच बोलतो, ही जागा फक्त कपल्ससाठी आहे. तुझी इच्छा असेल तर पुढच्या वेळेस तुला इथेच घेऊन येईल. आणि तो तिच्याकडे बघतो. तशी तिची नजर वळते. ती गालातल्या गालात हसत असते. तिच्या चेहऱ्यावर पसरलेली लाली त्याच्या नजरेतून काही सुटली नाही. हळूहळू त्याला त्याच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळू लागली होती. तो समोरच्या बेंचकडे बोट करत तिला विचारतो, तिथे बसायचं का? ती पण हो म्हणून मान हलवते. दोघेही थोडा वेळ शांत बसलेले असतात. ती तर हॉटेल बघण्यात गुंग होती. समोर काही कपल्स डान्स करत होते. रुद्र उभा राहतो आणि तिच्यासमोर हात करून विचारतो, चल डान्स करू. आराध्या बोलली, पण मला नाही येत डान्स, म्हणजे मी कधी केला नाही. रुद्र बोलतो, मी आहे ना, चल काही नाही होत. ती तिचा हात त्याच्या हातात घेते. दोघंही डान्स फ्लोअरवर जातात. तो तिचा हात त्याच्या खांद्यावर ठेवतो. दुसरा हात त्याच्या हातात गुंफतो. त्याचा दुसरा हात तिच्या कमरेवर ठेवतो. त्याच्या स्पर्शाने ती आधी थोडी शहारते, पण नंतर रिलॅक्स होते. कारण त्याच्या स्पर्शात तिच्याबद्दल आदर असतो, काळजी असते. छान गाणं चालू असतं. जितनी दफा देखू तुझे धडके जोरों से, ऐसा तो कभी होता नहीं मिलके गैरों से. ती पण त्याच्या तालात रंगून जाते. त्याच्या डोळ्यात हरवते. त्याच्या डोळ्यातील सगळे प्रश्न तिला जाणवत होते. आणि अचानक त्याचा मोबाईल वाजतो. तसे दोघेही भानावर येतात. डान्स फ्लोअरवरून खाली येतात. रुद्र कॉल रिसीव्ह करतो. रुद्र बोलतो, चल खाली, अजित आला. ते दोघंही खाली येतात. अजित त्यांची वाटच बघत होता. अजित बोलला, कुठे गायब झाले होते तुम्ही? रुद्र बोलला, अरे काही नाही, तिला आपलं रेस्टॉरंटचं टेरेस दाखवत होतो. आराध्या बोलली, नाही पण रुद्र खरंच खूप छान आहे तुझं रेस्टॉरंट. अजित तर दोघांकडे डोळे फाडून बघत होता. अजित बोलला, हे सरांचं डायरेक्ट रुद्र कसं काय झालं? आराध्या बोलली, ते आता आम्ही फ्रेंड झालो आहोत ना, पण ऑफिसमध्ये नाही, असं फक्त बाहेरच बोलणार आहोत. अजित रुद्रकडे बघून क्या बात है अशी रिॲक्शन देतो. आराध्या बोलली, निघायचं का? उशीर होतोय.
दे माझ्या गाडीची चावी. अजित बोलला, नाही नको, उशीर झाला आहे, तू एकटी नको जाऊ, आम्ही येतो तुझ्यासोबत. आराध्या बोलली, अरे नाही, इतका काही उशीर नाही झाला, जाईल मी व्यवस्थित. अजित बोलला, नाही आराध्या, तू दादासोबत पुढे हो, मी तुम्हाला फॉलो करत येतो तुझी स्कूटी घेऊन. आराध्या पुढे काही बोलणारच तसा रुद्र गाडीचा डोअर ओपन करतो. मग ती पण जास्त आढेवेढे न घेता गाडीत बसते. रुद्र एफ एम लावतो. छान मस्त गाणं चालू असतं. लो सफर सुरू हो गया, हम सफर शुरू हो गया, लो सफर शुरू हो गया, मेरा हम सफर तू हो गया, दिल की बेचैनी को आया कब कहीं आराम है, तू ना हो तो सोचता दिल तुझको सुबह ओ शाम है. आता आराध्या बोलली, हे माझं फेवरेट सॉन्ग आहे आणि ही मूवी पण. मला तो टायगर श्रॉफही पण खूप आवडतो. तो मात्र तिचं बोलणं ऐकून हसत असतो. आज त्याला तिच्या खूप आवडीनिवडी माहिती पडल्या होत्या. रुद्र बोलला, चल मग आपण आता आधी दगडूशेठला जाऊ आणि मग असंच तिकडे इकडे फिरू. आराध्या बोलती, काय फिरू? ती जवळजवळ ओरडतेच. रुद्र बोलतो, हो मग आता घराचा पत्ता नाही सांगशील तर फिरतच राहावं लागेल ना. तशी आराध्या हसायला लागते. तिच्या घराचा पत्ता सांगते. थोड्या वेळातच ते पोहोचतात. दोघेही गाडीच्या खाली उतरतात. ती एका अपार्टमेंटमध्ये राहत असते. ती एका बाल्कनीकडे हात करून दाखवते, ते आमचं घर आहे. तेवढ्यातच अजित तिथे येतो. तिला तिची स्कूटी देतो. आराध्या बोलली, चला मग भेटू उद्या, बाय, गुड नाईट म्हणून ती निघून जाते. ती नजरेआड होईपर्यंत रुद्र तिला बघत असतो. अजित बोलला, दादा गेली ती, चल आता. दोघेही गाडीत बसतात. तो गाडी टर्न करतो आणि तिथेच थांबतो. अजित बोलला, काय रे थांबला कशाला? तसा रुद्र वर बाल्कनीत बघतो. त्याला तिथे आराध्या दिसते. ती त्याला तेथून बाय करते. तिला बघून त्याच्या चेहऱ्यावर मोठी स्माईल येते. तो पण तिला बाय करून निघून जातो. तर मित्रांनो, कसा वाटला मग आजचा हा भाग तुम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.